mumbai मध्ये एका नामांकित कंपनीतल्या महिला कर्मचाऱ्याकडून मराठी बोलण्यास नकार दिला गेला. mumbai तल्या charkop परिसरातली ही घटना आहे. तू महाराष्ट्र खरेदी केलास का, अशी मुजोरी महिला कर्मचाऱ्यांना दाखवली. मनसेच्या आक्रमक भूमिकेनंतर कंपनीकडून कर्मचाऱ्याला कामावरून काढून टाकण्याचं आश्वासन दिलं गेलेलं आहे.
हा, पागल कोणाला बोलता? ओ मॅडम, पागल कोणाला बोलता? काय बोललो तुम्हाला?
हे दृश्य आपण बघतोय, महिलेची आरेरावी आपण पाहतोय.
काय बोललो तुम्हाला मी? काय बोललो तुम्हाला मी?
और वीडियो रिकॉर्डिंग बंद करो, समझा ना?
काय बोललो तुम्हाला मी?
रिकॉर्ड करना अलाउड है। एक लड़की का वीडियो रिकॉर्ड करो, अभी पुलिस को बुलाऊंगी मैं आपको, समझ में आया ना?
काय बोललो तुम्हाला मी? हा, बोलवा बोलवा, फोन करा, फोन करा, तुम्ही फोन करा, पोलिसांना फोन करा.
हाँ करती हूँ ना, रुक जाओ, बताती हूँ आपको मैं.
हा, करा करा. काय बोललो तुम्हाला? कस्टमरला प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व नाही करणार, कोण करणार तुम्ही?
और आप जो वीडियो रिकॉर्डिंग कर रहे हो उसका क्या?
व्हिडिओ रेकॉर्डिंग मग तुम्हाला काय करतोय ना मग, कारण आम्हाला सर्व्हिस नाही.
क्यों रिकॉर्डिंग कर रहे हो? और आप मुझे बोल रहे हो महाराष्ट्र में रहना है तो मराठी में बात करो. क्यों बात करूँ मैं?
हा, मराठीतच नाही बोलायला लागणार तुम्हाला.
क्यों मराठी में बात करूँ?
तुम्हाला मराठीत नाही बोलायचं आहे?
तुमने मुझे खरीद के रखा हुआ है.
मराठी तुम्हाला बोलायचं आहे?
क्यों मराठी बोलूँ मैं? तुम मुझे बताओगे मुझे क्या बोलना है?
मराठी येत ना? हा, महाराष्ट्रात आहे ना?
क्यों तुमने खरीद के रखा है?
महाराष्ट्रात आहे ना?
तुमने खरीद के रखा है महाराष्ट्र, तुमने खरीद के रखा है महाराष्ट्र.
महाराष्ट्रात आहे ना? महाराष्ट्रात राहता ना तुम्ही? महाराष्ट्रात तुम्ही येत आहात, मग मराठी बोलायचं नाही? हा, पागल कोणाला बोल?